हाय नमस्कार. तर फटाकड्याचा आवाज तुम्हाला येतच असेल, कसं काय आवाज आहे फटाकड्याचा मग, आहे का नाही जोरदार? तर फटाकड्याचा आवाज ह्याच्यासाठी आहे, तर वाजल्या ते आता तुम्हाला सांगते काय कमी 9:30 वाजत आल्या. तर 9:30 वाजत आल्या तस तर <coughs> 9 वाजेपर्यंतच होती शेवटची कुस्ती, 9 वाजेपर्यंत जिंकणार होतं, पण उशीर झाला जरा. कारण की यंदा जत्राच कसं झालंय माहितीये का, जत्राचं तुम्हाला सांगते, नाही होय नाही होय करून केले म्हणजे जत्रा झालेली आहे का नाही काय.
हम्म.
रात्री संदरला सुद्धा ती काय ग छबिना, छबिनाच ना, छबिनाच्या टायमाला सुद्धा घोडा किती लवकर पळाला होता,
हम्म. हो.
लवकर पळाला होता घोडा सुद्धा.
झाले झाले. बस करा म्हणा.
अगं जी 2,13,000 रुपये जिंकले तर कुस्ती कुणी आता कुणी जिंकली कुणी नाही जिंकली माहित नाही, कारण की आता अविनाश तर वाजवायला होता म्हणल्यानंतर आता अविनाश आपल्याला घरी आल्यानंतर ना सांगेल की कुठल्या पैलवानाने जिंकले आणि कुठल्या पैलवानाने नाही कुस्ती जिंकली ना. ज्यावेळेस अविनाश घरी येईल ना त्यावेळेसच आपल्याला कळेल, कारण की आवी आहे ना सकाळी 12:30 वाजता त्याने घर सोडलेलं आहे वाजवायला, कारण की ती जे जे कुस्ती जिंकताल का नाही ती काय करते ती वाजवत आहे, जे जे ज्याने कुस्ती जिंकली का नाही त्याला ते वाजवायचं, त्याचं वाजवून स्वागत करायचं असं करते ती. पण आता आहे ना आता जोरदार दणका चालू आहे फटाकड्याचा ह्याचा, कारण की आता कोण जिंकलं हे आवी आल्यानंतरच आपल्याला समजेल. तर आता तुम्हाला सांगते गेलो होतो जत्रात, तिथं कसं होत असेल. आणि आमच्या आई म्हणते की घरापाशी वाजवतोय, घरापाशी कुणीतरी वाजवतोय समाज मंदिरपाशी, पण इथं नाहीत वाजवत, तिथं जत्रात वाजवते ते, कारण की आमच्या घराचं अंतर आणि जिथं मंदिर आहे ना ह्याचं अंतर जवळ आसपासच आहे, जास्त लांब नाही, त्यामुळं काय वाटत नाही, जवळच्या जवळ असल्यामुळं कधी पण येऊन जाऊ शकतो आपण. आधी पिंकी, मायरू, राजू हे आम्ही गेलो, पाया पडून आलो. परत मायरून मी गेलो, कशासाठी गेलो तर खायला नाही गेले होते मी, असं त्याला त्याला म्हणलं न्यावं पूर्ण फॅमिलीला काय ना काय जरी आपल्या कोणा खायला, तर मी खायला घेऊन आलेले. तसं तर काय काय खरेदी केली काय काय नाही खरेदी केली हे तर मी नक्कीच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, पण सध्या काय खरेदी करून आली ही तुम्हाला मी दाखवते. तर त्यासाठी आणलेले आहे मी भरपूर असं खायला घेऊन आलेली. मायरी मायरी काय माझा पिछा सोडत नाही. काय हा काय हा कशी कशी जत्रात फिरली, काय काय घेतलं, काय काय खरेदी केली, काय काय नाही सगळं सांगायचं. पण आता काय काय आणलं ना हे तुम्हाला दाखवते मी, नक्कीच दाखवणार आहे.
त्याच्याला आधी स्टँडला लावून ठेवला मोबाईल, होता हातला दुखतो. तर हे आणलेलं आहे मी, काय आणलेलं आहे भजी. तसलं कोबूचंच भजी होतं, पण कोबूचं भजी काय नाही आणलं मी, कांदा भजी आणलं. काय म्हणतात की कांदा भजी परवडतात का करायला. आता कांदा भजी तुम्ही 40 रुपये पावशेरनं घेताय भजी, आम्हाला 40 रुपये पावशेरनं देताय म्हणल्यानंतर तुम्हाला काय झालं परवडायला नाही परवडला. 70 रुपये किलो कांदा, 50 रुपये किलो झाले म्हणे. ते कोबूचं कांदा काय कोबूचं भजी काय मग आपल्याला आवडत नाही, त्यामुळे आणलेलं कांदा भजी मस्त कशी पावशेर. राजाने खाल्लं का भजी आई? काय बोलतो माया खाल्लं भजी? माया नाळाला खाल्ला वडापाव. पिंकीला राजाला दिलं होतं पॅटेस. राजा तर म्हणला वडापाव काही चवीचं नाही तर. आता काय म्हणलं शेवटी जत्रा आहे. आणि आणलेलं आहे मी पॅटेस मस्तपैकी असं. आणि आणलं तर वडापाव. वडापाव की बाळा भजी खा मग, खा की का गं?
बाजारात खाल्लेलं मला भागत नाही.
मायरे म्हणत होती बरं का मला जम्पिंग जपांग मध्ये बसव म्हणून, पण जम्पिंग जपांगचं काय झालं, खायला घेऊन येतो पण ते जम्पिंग जपांग मध्ये बसायच्या अगोदरच खोललं जम्पिंग जपांग.
तोडलं म्हणायचं, तोडलं.
खोललं.
खोडलं नाही,
खोललं खोललं.
खोललं. काय लागा तू खोललंच म्हणते, तोडलं म्हणतात, तोडलं.
तोडलं नाही म्हणायचं त्याला, खोललं म्हणायचं. नट हे ती काढली.
असं करायचं लांबत.
हाय भजी.
लांबत बसवतात की त्याला खाली.
राजा खाली भजी.
बाकी काय?
आव्याला तर दरवर्षी जत्राच बघायला भेटत नाही.
अगं उद्या होणार आहे उद्या.
शेवटच्या दिवशी.
अगं रात झाल्यावर तोडते ते आणि ना 5 वाजता झाल्यावर तोडत नाही ते, तशीच ठेवते ती, अशी करते ती. आता पाळणं तोडायचं नाही, जंपिंग तोडायचं.
भूक लागलेला.
हो. किती वेळा पाळण्यात बसले ते.
त्या हाताला उशीर झालेला आहे मला, रात्री झोप नाही राहते.
मी आणलेले मी जिलबी, पण आईला जास्त प्रमाणामध्ये जिलबी गोड खायचं का नाही काय माहिती.
गार पाणी दिगाय या.
हम्म?
गार पाणी
कुठलं देव?
तिकडे राहते डे फ्रीज मध्ये नको पिऊ पाणी, डेऱ्यातलं पी पाणी जा. मला पण आणि कुठं मला पण आण मायरो पाणी थोडं प्यायला.
आणि जा झोप बाळा, जा जा झोप जा बाळापाशी.
बाळ झोपलं की.
तू बी झोप बाळापाशी जा. तुझी बाहुली आम्ही दाखवाय जा.
झोपली.
आव्याला दरवर्षी जत्राच भेटत नाही. ती खायला आणायला जायला आणि काय स्वतःसाठी घ्यायला जाईल तर त्याला जत्राच बघायला भेटत नाही, कारण की वाजवायलाच असतो ती. त्यामुळं ही आणली जिलबी. जिलबी खा काय?
हो बघ.
जिलबी आणली आहे मस्त कशी कडक कडक. अगं मायरेनं बाहुलीला किती नटावली. मायरेला गजरा, ह्या गजरासाठी किती तर ते रडत बसली होती. आता ह्याला शाळेत घेऊन जाणार का तो?
कोणाला?
बाहुलीला.
हिला कपडे आणलेत का मग शाळेचे?
आणायची का?
कवा?
आण किती.
काय गाव आहे काय? हिचा गाव आहे काय? काय?
कसं बनवते ते बाई. 100 रुपयाशिवर बाहुली नाही. किती? 100 रुपयाशिवर बाहुली नाही.
थांब थांब थांब.
थांब थांब, राहू दे राहू दे, कशाला करते?
थांब, मी बसवायचं तुटलं
राहू दे राहू दे, नीट बसलं या.
तुटल्या.
काय नाही तुटत हे पण असं घ्यायची तिला गजरे
थांबा. तिला बारकुशी बारकुशी लावायची होती तर मोठीच लावते.
बाहुलीला. डोळा जाते बाहुली, उघड की बाया.
उघडलं उघडल, थांब उघडल, थांब उघडल, थांब उघडते. माझ्या हातात असलं उघडते.
<laughs> लय लेकरांचं नादी बघा.
उघडलं असं फुक. अगं फुक की, फुकायचं असतं. उघडते मग.
माझ्या सारखंच फुगत बसायचं का?
उघडलं डोळं.
चुरमुरं आणलं तर चुरमुरं मेवा. कोणी भेळ म्हणतं, कोणी चुरमुरं म्हणतं, आम्ही म्हणतो मेवा ह्याला.
अरे बाय, हो उघडलं डोळं, हो उघडलं. बाई पागल झालाय का बाई? पागल झालाय काय प्रकार?
काय हा प्रकार? मेवा लय भारी कडक कडक आहे, कुरकुरीत.
झाल्या वाटतं आता बोलते.
मग तुला सांगते मी काय ते जिंकूनच आलेलं आहे तर त्याचा फटाकडा उडवत्यात.
कुठे चालली बाई तुला तुझ्या बाई?
पैसे.
तर ही आणलेली आहे भेळ मस्तपैकी. आता आवेला भेळ वाजवलेलं पैसेही भेटतेलं. इथं आमच्या इथं यात्रेमध्ये टॅटू काढणार पण आलते बरं का.
बघ आता बाहुलेला.
मला काढायचं होतं टॅटू, म्हणजे मला असं मस्तपैकी असं स्वामींचं नावही काढणार आहे मी, असं हातावरती स्वामींचं फोटो. आणि पण येतंय का नाही बघावं, नाही तर काढणार आहे मी. बघायला गेलो आम्ही परत नंतर ना पिंकीला ही म्हणजे पाया पडवून आणलं देवाच्या ह्याच्या बाळाला, ह्याला ह्यांना आधी घरी सोडलं, नंतर ना परत मी खायला आणायला गेली. पण टॅटूवाले हे ती गेली, कारण की आम्ही इथनं जाताना उशिरा गेलो होतो ना जरा. जाऊ दे म्हणलं, काय करायचं. आई जिलबी घे. तर मस्तपैकी असं मी आणलेलं आहे भरपूर खायला. आणि
जेवायचं पण आता तो पावायचं काय माझं.
आता सगळ्यात बेस्ट मी आणलेलं आहे म्हणजे तुम्हाला सांगते कुंदा.
कुंदा का? कुंदा
मला आवडतो म्हणून मी आणलेला आहे कुंदा.
कुंदा कुंदा म्हणते का? कुंदा म्हणते कुंदा.
तर माझ्याकडून देवाचा प्रसाद म्हणून तुम्हाला पण हे
कसं असं बाहुलीला करायचं होतं का?
काय नाही
काय केस
बरं.
बाहुल्याच्या.
तर तुम्ही पण खावा, मी पण खाते.
हो, कशी बाहुली करायची होती मला अशी. कशी बाहुली करायची होती बघ की लय नको मला.
कोणता खाली? पप्पाला बोला कोणता खायला, मम्मीला पप्पाला. हा.
बघ कशी बाहुली अशी करायची होती बाहुली ग, अशी चांगली. आई एकच नंबर बनवली का नाही?
काय
नाही खात.
लग म्हणते मायरा.
तुझ्याकडे कशी बाहुली होती? तुझ्याकडे बघते बघ.
मायरा 200 रुपये दाखव तुला
200 रुपये.
गिफ्ट भेटलेलं तुला.
Yes!
कशावर भेटले?
मोबाईलवर.
कशावर?
मोबाईलवर.
मोबाईलवर भेटले का ती?
हा.
अगं बाहुलीत होतं.
<laughs> मला वाटलं मोबाईलवरच होत.
वडापाव खा, जेवण कर.
नको नको. मी वडापाव खात नाही, काय खात नाही. वडा पडी गात तेरी गोडी वाडी ते
सुरसाटा चल.
का गो असतो
तर त्याला मस्तपैकी असं खायला आली घेऊन
वडा पडी
या तुम्ही पण बरं का खायला.
मोठा आहे, थोडं नाही अंगात.
Bye bye.